नमस्कार यूट्यूब फॅमिली. दोन भावांमधील घराच्या वाटणीत भारतीय लष्कराची एंट्री, कब्जा घेण्यासाठी ट्रकमधून आली जवानांची तुकडी, हातोड्यानं केली तोडफोड. चला तर काय आहे ही घटना ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. baghpat मध्ये दोन भावांमधील घराच्या वाटणीवरून झालेल्या वादात भारतीय लष्कराच्या जवानांची एंट्री झाली. सैन्य दलात कर्नल पदावर कार्यरत असलेल्या एका भावाने आपल्या दुसऱ्या भावाकडून आणि काकांकडून घराचा ताबा घेण्यासाठी लष्कराची एक तुकडी आणली. अर्धा डझन जवान चित्रपटातील एखाद्या सीनप्रमाणे गावात आले आणि त्यांनी घराचे गेट आणि कुलूप तोडून घराचा ताबा घेतला. एवढेच नाही तर सैनिकांनी हातोड्याच्या सहाय्याने घराचे लोखंडी गेट तोडले आणि ते त्यांच्या ट्रकमध्ये टाकून घेऊन गेले. सैनिकांनी घराचे कुलूप आणि गेट तोडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यानंतर बडोद कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. लेफ्टनंट कर्नल तरुण कुमार जम्मू आणि काश्मीरमधील सिग्नल रेजिमेंटमध्ये तैनात आहेत. ते मेरठच्या लष्करी वाहनात सैनिकांना घेऊन आले. वाजिदपूर गावातील रहिवासी धीरसिंह तोमर यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार ते 2012 मध्ये सरूरपूर खेडकी या गावातील इंटर कॉलेजमधून प्राचार्य पदावरून निवृत्त झाले आहेत. ते सध्या त्यांची पत्नी सुशीला आणि अल्पवयीन नात हिमांशीसह गावात राहतात. हिमांशी 11व्या वर्गात शिकते. लेफ्टनंट कर्नल तरुण लष्कराच्या वाहनातून आणले होते सैनिक. धीरसिंह तोमर यांनी आपल्या वडिलोपार्जित जमिनीवर डिसेंबर 2024 मध्ये घर बांधायला सुरुवात केली. त्यांनी हे घर नात हिमांशीला भेट दिले होते. हिमांशीच्या वडिलांचे 2011 मध्ये निधन झाले आहे. धीरसिंह म्हणाले, घर तयार झाल्यानंतर आपला धाकटा भाऊ ऋषीपाल आणि त्यांचा मुलगा लेफ्टनंट कर्नल तरुण कुमार यांनी 17 मे 2025 रोजी घराचे कुलूप तोडले. 19 मे रोजी दुपारी 2 वाजता ऋषीपाल, त्यांची पत्नी आणि मुलगा लेफ्टनंट कर्नल तरुण कुमार काही सैनिकांना लष्कराच्या गाडीत घेऊन आले. सैनिकांनी हातोड्याने तोडले घराचे गेट. गाडीच्या नंबर प्लेटवर पांढऱ्या रंगाचा कागद चिटकवण्यात आला होता. या गाडीतून आलेल्या सैनिकांनी घराचे कुलूप तोडले. घराचे गेट उघडून ते लष्कराच्या गाडीत ठेवले. घरातील साहित्याची नासधूस केली. हिमांशीने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, पण तिलाही मारहाण करत जर या घरात राहाल तर सर्वांना गोळ्या घालण्यात येतील अशी धमकी देण्यात आली.